राबल्या.
ए यार, काय?
रावल्याने काय तर नवीन आणलं होतं बघ.
डोक्याला लावायचं, तोंडाला लावायचे?
काय माहित नाही, मी त्याच्या घरात गेलो आणि तिथून घेऊन आलो.
दे बरं.
थांब.
नक्की अंगाला लावायची का काय?
काय माहित, तोंडाला लावायचं वाटतं.
तो वास सुटलाय बघ. हा आईला आईला राहुल मी ब्रँड ब्रँड वापरायला लागला होता.
होय की. आणि आता बघ, आता मी लावून कसला गोरा होतो आता. थांब आता.
यार पामे, तू तर पांढरा पडायला लागला की रे, पांढरी पाल दिसायला लागलास.
झालो गोरा?
मग.
एकदम गोरा दिसते होय.
अरे लय चिकन दिसायला लागलं बघ.
काय बोलतो? थांब आता, अजून लावतो अंगाला.
मस्त फील येतोय की रे.
कसला वास येतोय बघ की.
कसला वास सुटलाय.
हा हा, मस्त आहे का नाही?
मस्त आहे का.
होय?
अरे तू बी लय गोरा पडला की रे.
गोरा दिसतोय.
हो मग.
आईला, म्हणजे रावल्याने दिल्याचा इफेक्ट झालेला दिसते वाटतं.
अरे अरे असं नको व्हायला, पुढून गोरा पडायचा, मागून काळा राहायचा.
नाही.
माग बी लाव.
जाऊ तू बघ. ना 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 ना, आता व्हायचं गोर. ना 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 ना, आता होणार गोर.
ए लका, लवकर कर, थंडी वाजायला लागली इकडे. हो पाणी.
टाक. हा, टाक. हा हा हा, इकडे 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 माग. हा.
अरे माग लाव की साबण.
हात जाईन, लावतो का?
ए पम्या, अरे गावातल्या पोरी यायला लागले, लप लप लप.
गेला का रे?
गेले बघ. ते जर इकडे आले असते ना, पंचायतच झाली असते आपली.
हो, मग नाही तर काय.
उरक पटापटा, चल. ओ. हा. चल रे पम्या, माझं तर झालं बघ.
उद्या आधी थांब, उद्या आहे.
गेलं.
सागऱ्या, हे बघ इथं बसले.
आज तर राहुल्या लय शांत शांत झाले.
चल जाऊन बघू काय झालंय ते.
या आधी तर असं वागत बी नव्हतं.
चल.
चल बरं.
अय राहुल्या.
पम्या तू सागरे एवढं सकाळ सकाळ कसं काय?
हा मग.
अरे म्हणलं तुझ्याकडे जाव म्हणून आलो बघ तुझ्याकडं. आणि राहुल्या, अरे लय शांत शांत आहे बघ तू.
अरे तसं काय नाही बघ पम्या, आत्ताच नाश्ता झालाय, येऊन बसावं म्हणलं निवांत हवेला.
राहुल्या, लंगोटी रे आपण, आणि आमच्याशी काय खोटं बोलायचं रे? तुला न सांगताच आम्ही ओळखू शकतो, कळलं ना?
अरे पम्या खरंच तसं काही नाही, असतं तर मी सांगितलं नसतं होय तुम्हाला.
आणि एवढं काय सिरियस व्हायला काय झालं रे?
अरे सिरियस नाही सागऱ्या, अरे पण तिला जाऊन किती दिवस झाले, एक फोन नाही केला. एवढं बी कामात असतंय होय कोण?
अरे पण कधी ना कधी येईलच ना ती गावात, एवढं काय?
असा वागायला लागलाय जस का ती गाव सोडूनच गेली.
बघ की.
अरे बरं जाऊ दे. अरे नवीन शूज घातलाय बघ.
हा नवीन शूज.
हा मग. अरे काल मी आणि सागर जत्रेत गेलो बघ. आणि तुला माहितीये का, याच पैसे बी सागरनेच दिलेत.
बघ ऐक,
आणि एवढा चांगला शूज घेतलाय, डाका पाडलेत.
अरे हे दळबदरी, काल समोसा घेतलाय, असं चटणी भरतय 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 आणि बात कनी तिने पाडलं बघ पायावर.
नाही भेटलं का खाल्लंय असंच होतंय.
काय पम्या.
अय सागऱ्या, काय बी बोललं का?
पम्या, आबाय बरं का घरी.
राहुल्या, हा बाय बाय.
हा मग आहे की.
मग सांगायचं कधी?
ए अरे अरे पम्या बस, आबा काय आता बाहेर येत नाही लवकर.
असला काय सांगू नको रे त्याला, आधी फाटते त्याची.
घाबरतो तू आबाला आमच्या.
सागर दादा, ती गावात नवीन पोरगी आली ना, ती भांडायला लागली.
काय रे, काय झालं? गावात आणि पोरगी
भांडायला लागली
आणि मला कसं माहित नाही बरं गावात नवीन पोरगी आली ते. आणि कोण आहे ती?
आहे का? आता आम्हाला काय माहिती, त्यालाच विचार की.
कोण आले रे गावात?
मला पण नाही माहिती.
अरे बघावं लागतंय गावात जाऊन.
बरं चल आपण जाऊन बघू. चला तुम्ही बी. अरे चला, काय नाही होत, बघू काय ते.
अरे उगाच कुटाणा करून ठेवशील काहीतरी तू.
बघ की.
अरे नाही होत कुठं ना, चला लवकर. आई चल रे.
अरे पम्या
अरे अरे चल.
हे बी मार खाते ना, आपल्याला बी मार खायला होतं बघ तू आता.
चल बाबा, हे पम्या तर काय सांगता येत नाही, गावात काहीतरी उद्योग करत बसायचं.
चल बघू दे काही.
चल.
चल हो घरी.
जाऊन घ्या, काय बघतोय? चल हो घरी आणि संसार उचल तुझा.
मित्रांनो, ही आहे आपली छाया, साधी आणि सरळ, लतिकाच्या अगदी विरुद्ध. कधीच कोणाशी भांडण नाही, तंडण नाही. या दोघी कधी एकमेकांपासून अजिबात वेगळ्या नसतात. जिथं छाया तिथं लतिका आणि जिथं लतिका तिथं छाया.
ए, ए, कोण ग तू? हा, मी कोण?
तर मित्रांनो, ही आहे लतिका, गावातील एक आघाऊ मुलगी. कधीच कोणाला सरळ बोलणं हिच्या तत्वातच बसत नाही. हा, फक्त भांडण करणं हे हिला मात्र चांगलंच जमतं. पण हो, मैत्रीसाठी ही काहीही करू शकते बरं का.
दादा, तू बघ ती लाल ड्रेस वाली.
आयला रावल्या, ह्या दोन कोण फटाकडे आल्यात गावात?
आईला पम्या, पोरगी बघून वाटलं की कमळच आहे, अरे पण हिला बघून तास वाटतंय नुसतं चिखलच आहे.
मी कोण? ऐका मंडळी, my name is Latika Tukaram Awale. आणि काय गे बये, हा रस्ता आहे ना तुझ्या बापाचा नाही ना माझ्या बापाचा आहे. हा रस्ता सरकारने केलाय गाड्या येण्या जाण्यासाठी.
अरे बघ ना सागऱ्या, पोरगी दिसायला एवढी भारी, पण तोंड उघडल्यावर कळतंय नुसता फुपाटच.
अरे पम्या, फटाका असल्यावर फुफाटा तर निघणारच ना.
उचल तुझी पोर.
हा हा, काढते काढते. अख्ख्या गावाला माहिती तू पोरगी कशी येते. चला रे पोरांनो.
ले टिव टिव करू नको, चल घरी.
हा हा, जाते मी, पोरांना घेऊनच जाणार आहे.
हा जा तू घरी, पोरं घे तुझी.
चला रे पोरांनो.
ए वा घरी सगळ्यांनी.
ओय, मग पोरांनी खेळायचं कुठं? रोडवर नाही तर?
अय उडण खटोला, चालत्या ट्रेन मध्ये उडी मारायची सवय आहे का तुला? आणि अशी तरी ना तर लय घाण सवय आहे, मला दाखवू नको.
अगं लते गप की, कशाला बोलती त्याला?
थांब का जरा.
सागऱ्या हा आज लटकतोय आणि आपल्याला पण लटकवतोय.
होय.
तुमचं नाव काय?
अय ती माझी मैत्रीण छाया, तिच्यापासून ना 10 पाऊल लांब राहायचं. तिच्याकडे बघितलं तरी ना तरी डोळे काढून हातात देईल, कळलं का? चल फोट आता, जातो का पुष्पांग्या?
लते कशाला बोलती त्याला?
गप ग तू. ए काय तमाशा लावलाय, चला घरी.
झाला का स्वतःसोबत आमचा पण पान उतारा काढून?
अरे सागऱ्या,
चला आता.
अरे रावल्या, सागऱ्या, अरे.
अय, कोण आहे तू आणि इथं काय करतो?
अहो असंच काही नाही.
तू त्या दिवशीच घरी आला होता ना आमच्या, तोच आहे ना तू?
होय.
आणि इथं काय करतो? आणि तुझे ते दोन सवंगडी कुठे आहेत? नाहीत तरी तुम्हाला दुसऱ्यांच्या घरामध्ये नाक खुपसायची लई सवय आहे ना.
हो मावशी, माझं मला काम करू द्या ना, तुमचं तुम्ही काम करा की.
मावशी, तुला काय मी मावशी दिसते काय? माझं लग्न जरी झालेलं असलं ना तरी मी तरुण दिसते, समजलं का? आणि आता गावाच्या बाहेर जरी गेले ना तरी पोरं माग माग वळून बघतात. ऐ थांब, इथंच थांब. मला खरं खरं सांग, तू काय करत होता आता इथं? खरं सांग, नाही तर
नाहीतर काय?
काय नाही, तुझ्या घराकडे वळून पाहतोय ना, पहाऱ्या मारतोय ना, त्यांना जाऊन सांगेल मी सगळं.
हो ताई, असं काय करू नका. ती विभा नाही का?
विभा, तिचं काय?
अहो ती हरिकाकाची मुलगी, तिला भेटायला आलो होतो.
विभाला? अरे पण ती तर,
काय? अहो ती चांगली मैत्रीण आहे माझी, गेले 2 दिवस झाले गावात दिसली नाही, मग आलो बघायला.
अरे हो, पण तिच्या बापाने तिला धाडली ना परवाच गावाला.
गावाला का?
तुला माहिती आहे ते मला काही माहित नाही, पण तिचं लग्न ठरलंय. तुला माहित नव्हतं काय? जाऊ दे, मला पण माझे भरपूर काम आहे, जाते मी. पण हां, परत असं बघू नकोस बरं का लपून लपून. तिच्या बापाने जर बघितलं ना तर तुझं काही खरं नाही, समजलं का?
सगळ्या मुली अशीच असतात राव. जायच्या अगोदर ते असं करू तसं करू, पण ही न सांगता कशी गेली असेल राव मला कोणालाच माहित नाही कसं काय गेली काय गेली. निदान मला तरी सांगायचं तिने का सगळ्या मुली अशा असतात. बरोबर तिकडे तिथे रावलेलं समजत होतं, हे माझ्यासोबतच झालं. आता करू तरी काय करू, एक तर त्याला सांगायला गेलं तर ते मला ओरडेल. जाऊ दे, जाऊ गावातील जाऊ बघते.
लते, ए लते, अगं बाहेर ये. अगं छाये, तू एवढ्या रात्री इथं काय करायली?
अगं तुला काय सांगू, तुला लय महत्वाचं सांगायचं. बस.
काय झालं?
अगं लय मोठा मॅटर झालाय.
काय झालंय सांग लवकर. इथं माझा बाबीला ट्यू करायला लागलाय.
का, काय झालं त्यांना?
आज दुपारचा मॅटर नाही का ग तो? कुणीतरी माझ्या बापाला येऊन पिन मारली.
अगं मी तुला तेच सांगायला आलीये. माझ्या घरी पण लय किरकिर झाली त्यावरून.
ज्यांनी कोणी माझ्या बापाचे कान भरलेत ना त्याला तर आता मी सोडतच नसते. नाही त्याचे दिवस भरवले ना तर नाव नाही लावणार लतिका.
अगं लते, दुपारचा तमाशा काय कमी झालाय का? कशाला अजून डोक्याला ताप करती?
तमाशा? कसले तमाशा? ती काल ती रस्त्यावर खेळत होती, गाडी अंगावर गेली असती तर?
हा ते बी हाय म्हणा, पण अगं गावातली लोक लय चिडल्यात आणि माझी आई बी लय तमाशा केलाय.
कसला तमाशा केलाय?
अगं दुपारच्या त्या मॅटर नंतर मी घरी गेले, माझ्या आईने लय तमाशा घातला, मला लय ओरडली आणि मला डायरेक्ट सांगितलं की आजपासून लती सोबत राहायचं नाही.
ए छाये, असली नाटकं नाही करायची हा. तुझ्या आईला सांग, नाही तर तुझ्या आईला बी सोडत नसते मी.
लते माझ्या आईला तरी सोड.
सोड काय सोड? तू माझी सावली आहे, अशी सोडत नसती तुला.
अगं लते, कधी कधी तर एवढी प्रेमाने वागते की ते उतू जात आणि कधी कधी नुसती वरडती. बरं चल मी निघते, नाहीतर आई परत ओरडायची. चल येते, भेटू उद्या.
हा.